आजारी पडा पाजारी पडा, पण स्वयंपाक करायचं कुणाच्या बापाला चुकलेलं नाही. मला कहाणी सांगायची म्हणतर लई अवघड आहे. आजारी पडलं ना, काही मेलं तरी पण कुणाला परवा. मी भाकरी करते. मला तर आता जुलाब, थंडी, ताप काय काय झालंय तरी पण कुणाला सांगायचं आणि कुणाला मरायचं. का माझा नशीब माझ्या संग, मला करणं भागच आहे. पोरींचं म्हणा, घरचं दारचं सगळं लय अवघड झाले माझ्यासाठी. आजारी असल्यावर हो एरीचं काय नाही. आजारी म्हणजे हो का, आज सारखं आजारीच पडते मी. आता काय 2-4 दिवस झालं, 8 दिवस 15 दिवस झालं, किती आहे सारखी आजारी पडते. होत नाही मला आता पहिलेच्या म्हणे. तर वय होत आलं ना तर तसंच होत चालले मला. जवानपणात मस्त केलं, तरुणपणात कामं सगळीकडे फिराफिरी हिंडून सगळे कामाला जाऊन घरचं दारचं बघायचे. तेव्हा नवरा पण नव्हता 10 वर्ष माझ्यापाशी. तेव्हा चालायचे हातपाय, काय होत नव्हतं. तेव्हा दगडावणी होती, दगडासारखी खडखडीत. पण आता एवढं नाजूक शरीर झाले की मला इथलं जागा इथं उठवना अशी गत झाली माझी. काय सांगू तुम्हाला. आता बघा, नवऱ्याचा फोन आला, डबा झाला का. आता मी उठले, उठल्यापासून 3-4 वेळेस ते बाथरूमातच गळाटून जीव गेला आहे. आता मी अजून काम पडले तसंच, आंघोळीचा तपास नाही. आता उपाशी मारावं तर कसं, हातपाय तोंड धुतले आणि जोर दाखवायला लागले. हो का आता इथं काय करू, कसं करून येईन काय नाही या जीवाचं माझं तर लई टेन्शन आले माझ्या जीवाला. त्या पोराचं तिकडं टेन्शन अजून, आज यान उद्या यान परवा यान, लोकांचे आईबाप राहत नाही ते कान म्हणतोय तो अजून तिकडून वेगळंच आहे माझ्या मागं त्याचं एक कारस्थान. आता अंड्याची चटणी आणि 2-3 भाकरी करते. काय करू मग, भाजीला पण काय नाही आता. जाऊ दे मरू दे आता अंड्याची चटणी. ते म्हणतात कॉलेजवर खात नाहीत कोणी, नको देऊ. मग आता माझ्यात करायला जोर नाही बा, दुसरं काय भाजीपाला आणायला जायला शक्तीच नाही राहिली माझ्यात.
दोन तीन अंडे केले की झालं मग. मग आता जुलाबाची गोळी आहे का नाही, मग ते लय गाडल्यासारखं झालं, जीव थकला माझा आता. ज्वारीच्या भाकरी चांगल्या होत्या बरं का, पण लई दिवस तर चलत नाही पीठ. 8 दिवस 10 दिवस मग पुन्हा कमी कमी वळण येत नाही पीठ. तर कांदा कांदा कापतो, कढई तापती, गरम होते म्हणून कढई ठेवली वर गॅसवर. कांदा कापून घेते 3-4. अंड्याची भुर्जी करते, 2 भाकरी देऊन त्याला देते डब्याला. जेवायच्या बाबतीत करणं भाग आहे, आता नाही आजार म्हणून जमत नाही. बाजारे तीनच कांदे, डोळ्याला पाणी येते आता. अरे बापरे.
तीन माप तेल टाकले त्याच्यात, तीन माप. तर कांदा जास्त आहे, जास्त तेलकट पण नाही खावं माणसाने. कापतेच अजून एक. तेल कमी पडते बरं का, एक माप टाकते. आता कांदा लाल होत आलाय. लालसर झाला की त्याच्यात सगळं टाकायचं. मग अंडे तळून टाकायचे, मिरची टाकायचं, हळद, मीठ टाकायचं. झालं अंड्याची चटणी लगेच फटाफट. फक्त कापायलाच उशीर लागतो एवढंच, आणि भाजायला, तळायला कांदा. तर आता झाले लाल कांदा, त्याच्यात टाकते मिरची, मीठ, एक चमचा मिरची बस. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
त्याला जरा हलवून घेतले सगळं. त्याच्यात अंडे फोडून टाकायचे. साली लगेच चिटकते, करपते. त्याच्यामुळे सारखं एक जीव घेऊन हलवायच लागते त्याला, नाही तर करपून खराब लागते ते खाताना, कडवट कडवट. झाली कांद्याची चटणी तयार. दिसली का? एकदम मस्त फर्स्ट क्लास चटणी झाली कांद्याची तयार. झालं तर आता गॅस बारीक करते, त्यांना डबा बांधते. डबा बांधून मग फोन करते त्यांना घ्यायला या म्हणून.
एक जरी पोट असलं ना तेवढंच करायला लागतं आणि चार जरी पोट असले तरी तेवढं कष्ट लागतंच. एवढंच एक कमी जास्त करायला लागतं. फक्त लय भाकरी करायची, एखादी दोन भाकरी कमी, पण तेवढंच कष्ट लागतं बरं का. अनुभव आहे सगळं मला. अंड्याची चटणी गरम गरम आणि भाकर ज्वारीची. लई भाकरी मरलं तरी बी भाकरच ठेवा माझ्या माहितीवर असं म्हणणारा माणूस आहे. गरम गरम केले आता खा आता बस बाबा म्हणते. वाफ पण लई आहे खराब व्हायचं ते. थोडंसं जरा त्यातल्या त्यात. झाला तयार डबा. तर मग.